Ahmednagar शहरात श्री चैतन्य कानिफनाथ यांची निशाण स्थापना औवघड योगी संतोषनाथ यांच्या प्रमुख उपस्थितीत नाथ मठ, शिवाजीनगर, गरवारे चौक, नागापूर इथं मोठ्या उत्साहात पार पडला.
योगी आदिनाथ, बालयोगी बाबा बालकनाथ, पुनीत शर्मा यांच्या प्रेरणेने सालाबादप्रमाणे आणि भारतीय संत सनातन धर्मरक्षक संघाचे MAHARASHTRA प्रदेश अध्यक्ष श्री राजनाथ स्वामी चैतन्यनाथांची निशा स्थापना मोठ्या धार्मिक पद्धतीने करत असतात. यावर्षी देखील गुरुवारी सायंकाळी भारतीय संत सनातन धर्मरक्षकचे राष्ट्रीय अध्यक्ष औवघड योगी संतोषनाथजी यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी नाथस्नान, पूजानाथ, धुनी पूजन, महाआरती करण्यात आली. यानंतर दुपारी महाप्रसाद ठेवण्यात आला. असे विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. त्यानंतर काठीची मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आली. यावेळी नाथभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजनाथ स्वामीजी यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
दरवर्षीप्रमाणे नाथमठ MIDC Garware Chowk, MIDC police station Chowk, Shivajinagar, Kanifnath मंदिर, नाथबाबा गुरुवर्य यांच्या दरवर्षी पारंपरिक पद्धतीने काठी बसवण्याचा कार्यक्रम आहे. आज निशाण स्थापना आहे. सकाळी देवाची स्नान पूजा झालेली आहे. त्यानंतर होम हवन, विभूतीपूजा व ज्योतपूजा झालेली आहे. आता मिरवणूक आपण काढतोय आणि मिरवणूक झाल्यानंतर तिथून पुढं आरती पूजा होईल आणि भंडारा चालू होईल.
यावेळी मानवता जन आंदोलन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय पाथरे आणि भारतीय संत सनातन धर्मरक्षक रवीना साहिल सखान, सोनाली साठे, कोमल चावरे, कविता कंगरे, शुभांगी चावरे, रुपाली धेडे आदींसह नाथभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. NTV news Marathi, Ahmednagar.